पुरंदर किल्ल्याजवळील ऐतिहासिक कापूरहोळ गाव छत्रपती संभाजीराजे यांच्या दुधाई धाराउ माता गाडे पाटील यांचे हे गाव. कापूरहोळ नरसापूर मार्गे वेल्हेच्या दिशेने प्रवासाला प्रारंभ केला. दुरूनच आकाशाला गवसणी घालणाऱ्या दुर्गाचे आपणास दर्शन होते. नीरा, वेळवंडी, कानंदी आणि गुंजवणी या नद्यांच्या खोऱ्यात मुरुंबदेवाचा हा डोंगर. हाच आहे मावळ प्रांतातील किल्ले राजगड. नमस्कार मित्र हो, माझ्या पाठीमागं तुम्हाला दाखवतो, हा आहे तोरणा किल्ला, जो एकदम गाड्याच्या पाठीमागं दिसतो आहे आणि या किल्ल्याच्याच अगदी जवळ असलेला हा आता मी तुम्हाला दाखवतो. सूर्योदयाची वेळ आहे आणि हा आहे किल्ले राजगड.
आम्ही लातूरचे कारागीर आहोत. इथं राजगडला कामाला आलेले आहोत. जवळपास आम्ही 15 माणसं आहोत इथं. परत तोरण्या किल्ल्याला 15 माणसं आहेत. काम पद्धतशीर चालू आहे.
कोणकोणत्या किल्ल्याची आपण अशी निगा करत आहात?
धुळे जिल्हा लळिंग किल्ल्याचे केलं काम, मालेगाव तालुका गाळण्याचं काम केलं आहे, परत बाणकोटचं केलं आहे, परत लातूरच्या भागातले सगळे केलेत. आता राजगड चालू आहे, तोरणा चालू आहे.
एकंदरीत हा सगळा आपला कामाचा भाग बघता आपल्याला नेमकं काय अनुभव येतो की आपण महाराजांच्या गडाची निगा करतायत, एखाद्या घराची नाही?
नाही नाही, महाराजांच्या तटबंदी हे ती वगैरे फरशी टप्पे ही पायऱ्या सगळे व्यवस्थित करू लागलो आम्ही.
ठीक आहे, आपण चार शब्द बोललात आमच्याशी, धन्यवाद.
बरं.
शालिवाहन राजाने हा किल्ला बांधला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तो ताब्यात घेतला आणि त्यास राजगड हे नाव दिले. किल्ले राजगड ही स्वराज्याची पहिली राजधानी होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा राज्यकारभार प्रदीर्घ काळ याच किल्ले राजगडावरून केला. हा वारसा पाहण्यासाठी शाळेच्या सहली मोठ्या संख्येने इथे येतात आणि गडावर येणाऱ्या जाणाऱ्यांची वर्दळ दिवसेंदिवस वाढायला लागते. किल्ले राजगडाने निजामशाही आणि आदिलशाहीची सत्ता देखील अनुभवलेली आहे. किल्ले राजगड स्वराज्यातील अनेक घटनांचा साक्षीदार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटका, महाराजांचे धाकटे पुत्र राजाराम महाराज यांचा जन्म किल्ले राजगडावर झाला आणि इथेच एक दुःखद घटना घडली. ती घटना म्हणजे थोरल्या राणी सरकार आणि संभाजी महाराजांच्या मातोश्री यांचे निधन. गडाच्या पायथ्याशी राणीसाहेब समाधी आहे. जवळच शिवकालीन सिद्धेश्वर मंदिर आहे. एका उत्साही स्थानिकाने ते दाखवण्याचा आम्हास प्रयत्न केला.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी प्रथम तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले आणि राजगडावरून स्वराज्याचा विस्तार केला. जेम्स डगलस म्हणतात, सिंहगड ही सिंहाची गुहा असेल तर तोरणा किल्ल्यास गरुडाचे घरटेच म्हणावे लागेल. यावरून अगदी जवळजवळ असणाऱ्या तोरणा आणि राजगड किल्ल्याचे स्वराज्याच्या दृष्टीने असलेले महत्त्व लक्षात येते.
नमस्कार, मी शिवाजी पोळेकर, मुक्काम पाल खुर्द, पोस्ट गुंजवणे, तालुका वेल्हा, जिल्हा पुणे. राजगड पायथा पाली दरवाजा हा महाराजांचा राजमार्ग पाली दरवाजा म्हणून ओळखला जातो इतिहासामध्ये. इतिहासामध्ये पण याची नोंद आहे. आणि इथे राजगडावरती महाराजांनी जवळजवळ 26 वर्ष राज्यकारभार केला. पूर्ण लढाया जेवढ्या झाल्या, अफजल खानाचा वध, आग्र्याहून सुटका, याच्या वगैरे सर्व लढाया झाल्या, ह्या पूर्ण राजगडावरूनच झालेल्या आहेत. आणि ह्याचे 26 वर्ष महाराजांचे इथं थांबण्याचं कारण एकच की हा किल्ला चारी बाजूनी मजबूत आहे. इकडून फक्त दरवाजानेच वर जाता येतं, बाकी कुठून जायला वगैरे असा म्हणजे चान्स नाही आहे बिलकुल. म्हणून महाराजांनी याच्यावरती 26 वर्षे राज्यकारभार केलेला आहे. इथे माझे खाली सायराज हॉटेल म्हणून आहे. इथं चहा, नाश्ता, जेवण आणि पिठलं भाकरी वगैरे स्वस्त आणि अल्प दरामध्ये मिळते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
राजगडावरती दोन मार्गाने चढाई करता येते. गडाच्या पश्चिमेला असणारा हा राजमार्ग, तर पूर्वेकडील गुंजवणे गावातून दुसरा मार्ग गडावर जातो, जो चढाई करण्यासाठी कठीण मानला जातो. गडाच्या पश्चिमेला असणारा पाली दरवाजा, मुख्य दरवाजा आणि बालेकिल्ला दृष्टीस पडला की राजगडाची भव्य दिव्यता आपल्या लक्षात येते. गडावर मुक्कामाला थांबता येते. पायथ्याला असणाऱ्या हॉटेलमध्ये माफक दरात टेंट उपलब्ध आहेत. संपूर्ण गड पाहण्यासाठी 2 ते 3 दिवस लागतात.
गडावर फिरताना स्वच्छता राखण्याचे कर्तव्य मात्र कटाक्षाने पाळा, कारण छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने आणि वास्तव्याने पावन झालेली ही भूमी आहे, पावन झालेली ही भूमी आहे. राजगड किल्ला पुण्याहून 50 किलोमीटर तर कापूरहोळ येथून 35 किलोमीटर अंतरावर आहे. इथे येण्यासाठी स्वतःचे वाहन असणे आवश्यक आहे. हा किल्ला पुण्याहून जवळ असल्याने पुणेकर मंडळी येथे अधिक प्रमाणात दिसून येतात. सह्याद्रीतील वनसंपदा, जलसंपदा, दऱ्याखोऱ्या, गड किल्ले पाहिले की अंगावर रोमांच उभे राहतात. राजगडहून भोर मार्गे जाताना भोरजवळील हा नीरा देवघर धरणाचा सुंदर व्ह्यू हौसी पर्यटकांना वाटेत थांबायला भाग पाडतो. सूर्यास्ताचे हे मोहक प्रतिबिंब पाहून प्रवासातील थकवा दूर पळून जातो आणि सह्याद्रीचे रूप पाहण्यासाठी पुन्हा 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 आपणास यावे वाटते. आम्ही वरंध घाटात पोहोचेपर्यंत अंधाराने सर्वत्र वेढा टाकला. अंधार असल्याने घाटाची भव्यता लक्षात येत नाही. इथे घाटात वाघजाई देवीचे एक सुंदर मंदिर आहे. मित्र हो, प्रवासातील आजचा आपला मुक्काम असणार आहे किल्ले रायगडाच्या पायथ्याशी. तेव्हा पाहत रहा ज्ञानदीप वेब सिरीज म्हणजेच अनुभूतीतून ज्ञानप्राप्ती. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.